मानकापूर येथे संतश्रेष्ठ सेना महाराज यांची सहाशे सव्वीसावी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समस्त नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होऊन श्री संत सेना महाराज पुण्यतिथी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं पार पडली. चिकोडी निपाणी तालुका नाभिक समाज अध्यक्ष रवींद्र माने, प्रसिद्ध वकील किरण संकपाळ, सुनील आनंदा इंगळे, इचलकरंजी नाभिक समाज अध्यक्ष सुरेश संकपाळ, अनिल साळुंखे, कृष्णात जयसिंगराव साळुंखे तसेच मानकापुरातील काँग्रेस नेते अमोल बने यांच्या प्रमुख उपस्थितीत संत श्री सेना महाराज यांची सहाशे सव्वीसावी पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. पुण्यतिथी सोहळ्यासाठी आलेल्या सर्वच प्रमुख पाहुण्यांचं मानकापूर नाभिक समाजाच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यानंतर विठ्ठल रुक्मिणी महिला मंडळाच्या वतीनं हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमासाठी महिला भगिनी आंबील कलश घेऊन आपली उपस्थिती दर्शवली होती. आजच्या या पुण्यतिथी सोहळ्यामुळे मानकापुरात आनंदाचं वातावरण पसरलं होतं. श्रींची पालखी मिरवणूक काढून महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात घेण्यात आला. महाप्रसादासाठी भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकंदरीतच आजचं वातावरण भक्तिमय व आनंदाचं होतं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.